मॉर्निंग गाईज, आम्ही आता रायलिंग पठारावर चाललो आणि लिंगाणा हॉटेलजवळ आम्ही थांबलेलो. इथे आमचा रात्री स्टे होता आणि हे सरपंचाचं हॉटेल आहे मागे दिसते ते. आणि आता आम्हाला या बाजूला जायचं सरळ. मॉर्निंग गाईज, सकाळी सकाळी आपल्याला एक सीन दिसतोय सनराईज होताना इथे बघू शकता तुम्ही.
गुड मॉर्निंग फ्रेंड्स, सकाळचा हा सनराईज आम्ही बघून आम्ही लिंगाणा पठाराच्या दिशेने निघालो होतो. आम्ही रात्री इथे स्टे केला होता सरपंचांच्या घरी. तिथून दिसणारा हा व्ह्यू होता.
लोक tracking करतात इथे येऊन ना, मुंबई पुणेवरून लांब लांब आणि लोक इथेच आता सनसेट झाला होता समोर. tracking पठारावर जाण्यासाठी असे ॲरो दिलेले आहेत आणि ग्रीन कलरचे हे सिम्बॉल पट्टाही बांधलेले आहेत. ह्या बघून बघून जाणार आहेत. इथून आता अर्धा तासाचा थोडा पल्ला आहे चालत जायला आम्हाला. पठाराला जाताना आता उतरण लागते, जिथे आम्ही थांबलेलो तिथून. आता हा व्ह्यू बघा कसा आहे तो. समोरचा व्ह्यू बघा किती छान आहे एकदम धुकं चढलेलं आणि डोंगर पण छान दिसतात. मला तसे ॲरो दिलेले आहेत. आणि आत्ताच इकडे जी शर्यत झाली, रनिंग करून स्पर्धा होती, म्हणून हे ताजे ताजे ॲरो लावलेले होते ग्रीनचे. ते बघत बघत आम्ही ला पठारावर चाललो. जो लिंगाणाचा डोंगर आहे तो समोर दिसतोय, झेंडा आहे तिकडे. आम्ही आता पोचलेलो आहोत, तिकडनं हा व्ह्यू दिसतो.
सकाळी सकाळी डोंगरांनी धुक्याची चादर ओढली होती आणि समोरून हा नजारा असा दिसत होता. लिंगाणा पठाराच्या अवतीभोवती असणारे डोंगर हे लांबून असे दिसतात आणि समोरच रायगड दिसतो समोरून.
मी आहे आता लिंगाणा पठारावरून आणि तिथे दिसणारा हा लिंगाणा डोंगर आणि मागचा व्ह्यू बघा कसा आहे.
माझ्या तीन मित्रांनी पुढे जाऊन रायलिंग पठारावरती स्टे केला होता. तिथे त्यांनी हा टेंट टाकला होता. आम्ही दुसऱ्या मित्राबरोबर मागे झोपलो होतो सरपंचांच्या घरी आणि नंतर आम्ही रायलिंग पठारावर आले होतो सकाळी सकाळी. आणि इथे काही लोक येऊन टेंटमधून स्टे करतात आणि सकाळचा आणि रात्रीचा आनंद घेतात.
मी मॅगी बनवणार आहेत. हा आमचा बेस कॅम्प आहे.
अशक्य सुंदर असं रोड आमच्या समोर आहे, पण आम्हाला
इकडे आम्ही टेंट लावलेला. गॅस आणि हा बाटला सिलेंडरचा आम्ही आता इथे लावतोय.
हॅलो
हे खोलतात का रे झाकण?
हा
गॅस सेट झालेला आहे आमचं. हे कमी कर इकडे ना मागे ना.
कमी कर, कमी कर, चांगलं त्या साईडला असं. हा हा त्या त्या उलटा उलटा. हा हा ठेव आधी पाणी टाकायच्यात, नंतर ठेव. जास्त उघडला गॅस, कमी कर.
मॅगी माझी शिजत आहे आता. मॅगी मॅगी मसाला,
लॉंग लॉंग करू.
कॉफी करता काय का मॅगी
मॅगी मॅगी
ए दादा
मॅगी
तुम्ही सारखे फिरता का?
नाही रे, आताच नवीन नवीन फिरतोय.
आम्हाला करा जॉईन.
हा असंच. आता पुढचं तरी कुठला प्लॅन करणार आहे?
मॅगी आता झालेली आहे माझी आणि इथे मित्र पण आहेत माझ्यासोबत.
पुढचं सांगता नाहीत आपलं, आम्ही जसं जमेल तसं. आम्ही कसं कामावर जातो सर्व, त्याच्यामुळे मग.
कुठं असतं बघ, पुण्यात?
नाही, बोईसर, पालघर.
मुंबई.
हम्म. तारापूर माहिती आहे का? एम I D C नाव ऐकून आहे. तारापूर एम I D C तिथे. आमचा किती दोन दिवसाचा प्लॅन होता तो.
हां हां.
रात्री आम्ही तीनला निघालेले अगोदर, नंतर सकाळी कितीला माहिती आहे का, आम्ही रतनगडला अकराला पोचलो. अरे आपण रा- रात्री तीनला निघाले ते अकराला पोचलो ना रतनगडला.
हम्म. चहा लागतो आणि त्याच्यानंतर रतनगड पुढे असं चढा लागतं गावात. आता हे कसं गाव चढण सेम तसं चढा लागतं.
हां.
रतनगडला रतनगड मोठा आहे. तिकडे एक अशी पाण्याची टाकी आहे त्याच्यावरती कडेवर, आणि एक मंदिर आहे रत्नादेवीचं. बस, बाकी अजून काय नाही आहे. झालं तर हातात हे घेतलंय.
समोरच लिंगाणाचा गड आहे आणि तुम्ही इकडे camping केलं तर इथे हुक लावलेले आहेत. ह्याच्यामध्ये टेंट अडकवला जातो कारण की हवेवर तो उडून जातो म्हणून. हे बघा, हे नट लावलेले आहेत असे. ह्याला आपला टेंट बांधायचा. आणि समोर लिंगाणा आहे, त्याच्यावर पण स्टे करतात आणि रोपशिवाय तिकडे चढता नाही येत.
बाबू ते बघ रोपणे उतरायला लागले.
आता ही दरी दिसते, आम्ही खाली उतरतोय लिंगाणा पठारावरून. आता खाली जाणार आणि थेट रायगडच्या रोडला. दरीतून उतरत आहे तो थेट खाली जातो रस्ता, एकदम दोन्ही ह्याच्यामध्ये आहे आणि थोडा किचकट आहे. मित्र उतरत आहेत वरून आणि अजून आम्हाला खाली जायचं आहे इतक्या खाली. आता दादा भेटले होते, त्याने आम्हाला रस्ता सांगितला लिंगाणाच्या पायथ्याशी जाऊन तिथून रायगडला जाण्यासाठी सोपा मार्ग आहे. तर आम्ही आता पुढे जात आहोत खाली. साखळी लावलेली आहे उतरण्यासाठी आणि आम्ही उतरत आहोत आता. इकडे रोप लावलेला आहे, तिथून आम्हाला सरळ जायचं आहे आणि खालती अजून दरी आहे आहे आणि माझे मित्र येत आहेत या रोपला पकडून. कडेला आम्हाला जायचं आहे लिंगाणाच्या पायथ्याशी. आता आम्ही चाललो.
हे मस्ती नाही, डेंजर आहे हे.
लिंगाणाच्या पायथ्याशी आम्ही कडेकडेने चालले आता आणि ह्या समोरचा व्ह्यू आहे. ह्या दरीतून आम्ही आलो, इकडनं टर्न घेतलेला आहे आता.
जय शिवाजी,
चा!
जय
शिवाजी महाराजांचा
विजय असो.
त्याला असे तार लावलेले आहे रोप आणि येतात आता अजून पुढे आम्हाला जायचं आहे असंच हात पकडून. हा रस्ता थेट लिंगाणाच्या पायथ्याशी घेऊन जातो बेस कॅम्पवर. पायथ्यावरून आम्ही आता चालले रायगडच्या मार्गाने. इकडनं खाली रस्ता जातो. अ, पालीगावात आम्हाला पोचायचे आहे.